नवरात्र चालू झाल्यापासून अनवाणी चालणारी मुलं, देवीसमोर सकाळ संध्याकाळ आरत्यांना गर्दी करणारी मुलं, उपास करणारी मुलं, हे सगळं पाहिलं की खरंच खूप छान वाटतं. आणि मग असं वाटतं, वर्षभर का नाही यांना असं करावं वाटत, असं वागावं वाटत. फक्त नऊ दिवस त्या देवीच्या मूर्तीसमोर नतमस्तक होण्यापेक्षा कधीतरी घरातल्या आपल्या आईसमोर नतमस्तक व्हा, तिचं ऐका, तिची काळजी घ्या, तिच्यावर प्रेम करा. आणि खरंच मनापासून सांगते, आई बहिणींवरून देणाऱ्या त्या शिव्या बंद करा. नऊ दिवस आईची पूजा करून उरलेले सगळे दिवस ज्या तोंडात शिव्या असतात ना, तेव्हा खरं खूप वाईट वाटतं. आणि रस्त्यावर इकडे तिकडे हे शब्द ऐकू येतात तेव्हा असं वाटतं त्या नऊ दिवस केलेल्या पूजेला काहीही अर्थ नाही, ते सगळं पुण्य पाण्यात गेलं. जोपर्यंत तुम्ही खरोखर सर्व स्त्रियांचा, घरातल्या आईचा, बहिणींचा, पत्नीचा मनापासून आदर करत नाही. एकदा विचार करून बघा.